आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
प्रसूतीच्या वेळी महिलेचा मृत्यू, खानापूरच्या डॉक्टरला 2 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा. रांजणी येथील महिलेचा प्रसूतीच्या वेळी मृत्यू झाल्याने डॉक्टरला शिक्षा. प्रसूतीच्या वेळेस महिला रुग्णाच्या उपचारात निष्काळजीपणा करून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी खानापूर येथील डॉक्टर उदयसिंह विजयसिंह हजारे, वय 49, राहणार खानापूर यांना vita न्यायालयाने 2 वर्ष सक्त मजुरी व 25,000 रुपयाचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. रांजणी, तालुका कवठे महांकाळ येथील सविता संदीप पवार, वय 23 या महिलेचा प्रसूती कळा सुरू झाल्या. त्यामुळे तिला दिनांक 11 नोव्हेंबर 2017 रोजी दुपारी करंजे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती जास्तच नाजूक झाल्याने नातेवाईकांनी तिला खानापूर येथील हजारे हॉस्पिटल येथे दाखल केले. प्रसूती कळा सुरू असताना उपलब्ध सुविधा व आवश्यक कौशल्य यांचा विचार करून योग्य वेळी तिला पुढील उपचाराकामी दुसऱ्या सर्व सोयींयुक्त रुग्णालयात पाठवणे आवश्यक होते. तसे न करता डॉक्टर उदयसिंह हजारे यांनी तिला दुसऱ्या रुग्णालयात पाठवले नाही. परिणामी त्यांनी उपचारात निष्काळजीपणा दाखविला. त्यामुळे पुढील उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात पोहोचण्यास उशीर झाल्याने तिथे उपस्थित व वेळेत उपचार मिळाले नाहीत. त्यामुळे तिचा मृत्यू झाला. या खटल्याच्या सुनावणी दरम्यान गुरुवारी vita न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी व न्यायाधीश शेख यांनी डॉक्टर उदयसिंह विजयसिंह हजारे यांना 2 वर्षे सक्त मजुरी आणि 25,000 रुपये दंड व दंड न भरल्यास आणखी एक महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन police उपनिरीक्षक PK Kanhere यांनी केला होता. सरकार पक्षाच्या वतीने MS Yadav व VS Kokate यांनी काम पाहिले. या प्रकरणी संबंधित डॉक्टरांवर नातेवाईकांनी हलगर्जीपणा केल्याबद्दल तक्रार दाखल केली होती. या प्रकरणाची जिल्हा शल्यचिकित्सक आणि सांगलीतील शासकीय रुग्णालयातील तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी नेमण्यात आली होती. या समितीच्या दिनांक 26 मार्च 2019 रोजीच्या अहवालानुसार डॉक्टर उदयसिंह हजारे यांच्या विरोधात vita police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यासाठी चौकशी समितीचा अहवाल निर्णायक ठरला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.